K T N Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय K T N Maharashtra news. सगळीकडे नववर्षाचे स्वागत होत असताना किनवटमध्ये दुःखद घटना. किनवट माहूर तालुक्याचे माजी आमदार विकास पुरुष प्रदीप नाईक यांचे दुःखद निधन. किनवट माहूर तालुक्याचे माजी आमदार विकास पुरुष प्रदीप नाईक यांचे आज दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाचच्या दरम्यान हृदयविकाराने दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या निधनाने संबंध किनवट माहूर तालुक्यात शोककळा पसरली आहे. त्यांचा अंत्यविधी दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी सकाळी अकरा वाजता दहेली तांडा त्यांच्या मूळ गावी तालुका किनवट येथे होणार आहे. प्रदीप नाईक हे सन the एकोणीसशे नव्याण्णव साली राजकारणात सक्रिय झाले. त्यापूर्वी ते तेलंगणातील आदिलाबाद येथे कापूस विक्रीचा व्यवसाय करीत असत. एकोणीसशे नव्याण्णव साली शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांनी प्रवेश घेतला व एकोणीसशे नव्याण्णवची विधानसभा त्यांनी निवडणूक लढविली. यात अल्पशा मताने पराभूत झाल्यानंतर सतत पाच वर्ष त्यांनी किनवट मतदारसंघ पिंजून काढत लोकांच्या गाठीभेटी घेऊन संपर्कात राहून कार्य केल्यामुळे ते दोन हजार चारच्या निव निवडणुकीत सहज विधानसभा सदस्य म्हणून निवडून आले. यानंतर सलग तीन वेळेस किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे त्यांनी प्रतिनिधित्व करत अनेक स विकासात्मक कामे या मतदारसंघात केली. अनेक बंधारे बांधून शेतकरी बांधवांच्या सिंचनाचा प्रश्न सोडवला. तसेच श्रीमती यश श्रीमती सूर्यकांता पाटील या देशाच्या ग्रामीण विकास मंत्री असताना प्रदीप नाईक यांनी पाठपुरावा करून किनवट माहूर तालुक्यातील गावोगावी अनेक लहान मोठे रस्ते तयार करून मुख्य रस्त्याला जोडण्या जोडल्यामुळे प्रत्येक गावात रस्ता तयार झाला.
गावोगावी पिण्याचे पाणी, लाईटची व्यवस्था, रोडची व्यवस्था, नाल्या, आरोग्य, शैक्षणिक कार्यामध्ये नेहमीच सहभाग घेऊन ते सोडवण्याचा प्रयत्न केला. मतदारसंघामध्ये सर्व धर्म समभावाचे सौहार्द वातावरण निर्माण केले. सर्वधर्मीय त्यांचे चाहते होते. मतदारसंघातील नोकरदार वर्ग, व्यापारी वर्ग, शेतकरी, शेतमजूर, अल्पसंख्याक बांधव त्यांच्यावर नितांत प्रेम करत असत. मनमिळाऊ स्वभाव असलेले, सर्वांना आपले आपले वाटणारे प्रदीप नाईक यांनी या जगाचा आज सकाळीच निरोप घेतला. नवीन वर्षाचे स्वागत होत असताना प्रदीप नाईकांनी या जगाचा निरोप घेतला, त्यामुळे सर्वांनाच अतिदुःख होत आहे. संपूर्ण मतदारसंघ आज हळहळ व्यक्त करीत आहे. त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचे डोंगर पसरलेले आहे. त्यातून त्यांना सावरण्याची ईश्वर शक्ती देवो. kinwat today news म्हणजेच K T N Maharashtra न्यूजतर्फे साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली. भालेराव परिवार त्यांच्या दुःखात सहभागी आहे.